नमस्कार मित्रांनो, आज वार शुक्रवार. आम्ही जनरली शुक्रवारीच आम्ही सर्कमसिजन सर्जरीज आमच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असते आणि आम्ही सर्जरी शुक्रवारीच करतो. मित्रांनो, ज्या पेशंटला त्यांचे आपल्या लिंगाची जे कातडी आहे ही जर मागं जात नसेल किंवा मागं गेली तर पुढे येत नसेल, ज्याला आम्ही फायमोसिस किंवा पॅराफिमोसिस असं म्हणतो. हे जर पॅराफिमोसिस किंवा फिमोसिसमुळं जर तुम्हाला लैंगिक समस्याला समोर जावं लागत असेल किंवा प्रॉपर इरेक्शन मिळत नसेल किंवा प्रॉपर तुमची कामक्रीडा होत नसेल, तर ही सर्कमसिजन सर्जरी आमच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. ही आता स्टेपलर सर्कमसिजन आहे, याला आम्ही रोबोटिक सर्जरी म्हणतो. या रोबोटिक सर्जरीमध्ये आम्ही काय करतो की तुमचं जे इंद्रिय आहे या क्लॅम्पमध्ये टाकतो आणि हे क्लॅम्प प्रेस केल्यानंतर हे ॲटोमॅटिक हेच मशीन टाके पण मारतं आणि कट पण करतं. याचा एकच बेनिफिट चांगला आपल्याला भेटतो की काही त्रास होत नाही, पेन होत नाही किंवा ब्लिडिंग होत नाही आणि एका मिनटात सर्जरी झाल्यानंतर जास्तीत जास्त 15 ते 20 मिनटात तुम्ही तुमच्या घरी जाऊ शकता, तुम्ही ट्रॅव्हलिंग पण करू शकता, तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. जर ही सर्जरी जर करायची असेल तर माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे. पण प्रत्येकाने आपल्या इंद्रियाची स्किन मागं पुढं करून बघायची, जर चिपकलेली असेल तरच माझ्याकडे यायचं, अदरवाईज तुम्हाला सर्जरी करायची गरज नसते. मित्रांनो, ह्या सर्जरी करण्याचे पाठीमागचे अजून एक बेनिफिट तुम्हाला सांगतो की ही सर्जरी केल्यानंतर हे जे आपले ग्लान्स पेनिस जे असतं, समोरचं जे ग्लान्स पेनिस, याची सेन्सिटिव्हिटी कमी होते व त्यामुळं तुम्हाला भविष्यामध्ये केव्हाच शीघ्रपतनाचा त्रास होणार नाही. कारण की फॉरेनला शीघ्रपतनासाठी पण ही सर्जरी करून घेतात, पण आपल्या इथं थोडंसं म्हणजे कल्चरल किंवा रिजनल रिलिजियस असल्यामुळं आपण त्याला ॲडवाईस जास्त करत नाही. पण काही काही लोकं फॉरेनला सर्कमसिजन ही शीघ्रपतनासाठी पण करून आढळून येतात. मित्रांनो, जर तुम्हाला ही सर्जरी करायची असेल तर माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. त्याच्याबद्दल काही शंका कुशंका असतील तर माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा आणि दिलेल्या फोनवर तुम्ही केव्हाही कॉल करा, मी तुम्हाला उत्तर पण देईल आणि त्याचं ट्रीटमेंट कसं आहे, काय आहे, किती केव्हा करायचं आहे असं अपॉइंटमेंट पण तुम्हाला देऊन प्रॉपर आपण सर्जरी मॅनेज करू शकतो. धन्यवाद.